अंकलीत ट्रक खाली चिरडून 65 वर्षीय वृद्ध महिला शेवंता वसंत कब्जे यांचा मृत्यू झाला, तर त्यांचे पती वसंत कब्जे हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी अशोक वसंत कब्जे, वय 49, राहणार पंढरपूर रोड, लक्ष्मीनगर, मगदुम मळाजवळ मिरज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात ट्रक चालकाविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी अशोक कब्जे यांचे आई वडील शनिवारी सायंकाळी 5 वाजता निमशिरगाव जैनापूर अंकलीकडून सांगलीकडे MH 10 AU 7822 या मोटरसायकलवरून जात असताना अंकली रोडवर त्यांची मोटरसायकल स्लिप होऊन दोघेजण रस्त्यावर पडले. त्यांच्या पाठीमागून येणारे ट्रक भरधाव वेगामध्ये होता. त्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटला आणि ट्रकच्या पाठीमागील चाक फिर्यादीची आई शेवंता कब्जे यांच्या खांद्यावरून गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. तर फिर्यादीच्या वडिलांना उजव्या पायाच्या गुडघ्यास मार लागून ते गंभीर जखमी झाले आहेत. अपघात करून तो अज्ञात ट्रक चालक न थांबता तिथून पळून गेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.